शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय जाहीर केलेला आहे. सर्व काही बातम्या बघायला मिळणार आहेत, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. सात बारा अद्ययावतच नाही, शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहणार. अर्ज करण्यास केवळ पंधरवाडा शिल्लक. पीक विमा योजनेला प्रतिसाद कमी. एकतीस जुलैपर्यंत सहभागी होता येणार आहे, तोपर्यंत तुम्ही पीक विमा भरू शकता. शेतकरी मित्रांनो, पीक विमा भरला नसेल तर लवकरात लवकर भरून घ्या, जेणेकरून पुढे चालून नुकसानीची मदत मिळू शकते. बोगस पीक विमा काढणाऱ्यांची नावे जाणार आता काळ्या यादीमध्ये, पुढील पाच वर्षे मिळणार नाही कसलाही लाभ. आता बोगस पीक विमा धारक चालणार नाहीयेत, सरकारचा निर्णय. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. पहिली आनंदाची बातमी म्हणजे pm kisan योजनेच्या हप्त्यासंदर्भात एक खुशखबर आलेली आहे, ती देखील पुढे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यानंतर कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार त्या जिल्ह्यांची नावे देखील सांगणार आहेत. त्या जिल्ह्यांची नावे बघण्यासाठी फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे व तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी देऊ. आता अकलूज तालुक्यात पैसे वाटप सुरू होत आहेत. परभणी या ठिकाणी देखील रक्कम जाहीर झालेली आहे, पैसे थेट मिळणार. श्रीरामपुरात गावरान कांदा एक हजार सातशे रुपये तर लूज कांद्याला एक हजार चारशे दहा रुपयांचा दर मिळत आहे. श्रीरामपूर या बाजार समितीमध्ये सध्या स्थितीला गावरान कांद्याचे दर एक हजार सातशे रुपयांपर्यंत दिसून येत आहेत, तर लूज कांद्याचे दर एक हजार चारशे दहा रुपयांच्या जवळ आहेत. अद्याप तरी कांद्याच्या दरामध्ये चांगली वाढ झालेली नाहीये. शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा. विमा कंपन्यांकडून अधिकाऱ्यांना घोटाळ्यासाठी कमिशन, एस आय टी आता लवकरात लवकर नेमण्यात यावी असं धस म्हटलेले आहे. सध्या स्थितीला पीक विमा आता शेतकऱ्यांना याचा फायदा न होता इतरांना जास्त फायदा होतोय की काय? महाराष्ट्रातील औद्योगिक वीज येत्या पाच वर्षात होणार स्वस्त, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विधान परिषदेत माहिती. कृषी क्षेत्रामध्ये स्मार्ट मीटर आता. महावितरणचा शेतकऱ्यांना शॉक, पैसे भरूनही सौर कृषी पंप मिळेना, सहा ते आठ महिन्यांची प्रतीक्षा, अर्जाची संख्या हजारांमध्ये, मंजुरी थोड्या प्रस्तावनात. पाऊस लांबणीवर, नव्या अंदाजामुळे शेतकऱ्यांची चिंता. शेतकऱ्यांसाठी आता केंद्र सरकारने तरी लवकरात लवकर निर्णय घ्यावा. सद्यस्थितीला परिस्थिती. साडेतीन लाख कोटी कर्ज वाटपाची उद्दिष्ट, रिझर्व्ह बँकेचे सहाय्यक महाप्रबंधक भूषण लघाटे यांची माहिती. आता बँकांसाठी पाच ऑगस्टला कार्यशाळा. पोकरातील घोटाळा दोनशे कोटींहून अधिक या प्रकरणातील तक्रार आता पाहायला मिळत आहे. सद्यस्थितीला पोकरा योजनेबाबत माहिती.
संततधार पाऊस, शेती पिकांचे झाले नुकसान, शेतकरी आले आर्थिक संकटामध्ये. सध्या स्थितीला काही भागात पाऊस पडतोय तर काही भागात विश्रांती. युरिया डीएपीचा तुटवडा, सध्या स्थितीला लिंकिंगने शेतकरी त्रस्त. आता पाहायला जर गेलं तर मोठ्या प्रमाणात काही ठिकाणी तुटवडा बघायला मिळतोय, मात्र लिंकिंग सुरू असल्यामुळे हा तुटवडा जाणवतोय की काय असा प्रश्न. शेतकऱ्यांची संपली प्रतीक्षा, पीक विमा वाटपाचा सरकारकडून निर्णय अखेर झाला जाहीर. अखेर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पीक विम्याची रक्कम मिळणार आहे. ज्यांना पीक विमा मिळाला नव्हता अशा शेतकऱ्यांना देखील आता हे पैसे वाटप केले जाणार आहेत. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळेल ते बघायला मिळेल. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये लगेच सांगा. पीक विम्यासाठी एक लाख शेतकरी पात्र ठरलेले असून आता नाशिक जिल्ह्यामध्ये चौऱ्याण्णव कोटी वाटप केले जाणार आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार पुढे बघणार आहोत, त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. रासायनिक खतांच्या दरवाढीचा भडका, शेतकऱ्यांचे आर्थिक गणित कोलमडले. संयुक्त खते दोनशे आता पाहायला मिळत आहेत, तसेच पोटॅश दोनशे पंच्याहत्तर रुपयांनी महागल्याची माहिती समोर आलेली आहे. खतांचे दर जुने व नवीन आता जाहीर झालेले आहेत. काहीशी वाढ झाल्यामुळे शेतकरी चिंतेत पाहायला मिळत आहेत. आर्थिक गणित बिघडले. सध्या स्थितीला जिल्ह्यात एक पॉईंट एकोणतीस लाख शेतकरी फार्मर I D शिवाय लाभ मिळण्यास आता येणार अडचण. pm kisan योजनेचा हप्ता लवकर येत आहे. pm kisan योजनेबाबत अखेर आनंदाची बातमी आलेली असून ती बातमी देखील आपण पुढे बघणार आहोत. लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता pm kisan योजनेचा हप्ता याच महिन्यात मिळणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो लवकरात लवकर ई के वाय सी देखील करा. फार्मर I D नसेल तर फार्मर I D काढणे गरजेचे आहे, अन्यथा हप्त्याच्या लाभापासून वंचित राहू शकता. फार्मर I डीची आता गरज. तर तुमचे आधार ब्लॅक लिस्टमध्ये होणारच, पाच वर्षासाठी मिळणार नाही सरकारी योजनांचा लाभ. शेतकरी व सी एफ संचालकांवर होणार कारवाई, सरकारचा इशारा. बोगस पीक विम्यांच्या तक्रारी जर आता आढळल्या तर हा आता प्रकार केला जाणार आहे. आता याबाबत सरकारने चांगला निर्णय घेतलेला असून आता कुणीही बोगस पीक विमा भरू शकणार नाही. जरी भरला तरी त्याचा लाभ पाच वर्ष बंद. मोठी बातमी, कांदा शंभर ते दोन हजार रुपयांपर्यंत. सध्या स्थितीला काही ठिकाणी थोडीशी सुधारणा. पुणे या बाजार समितीत थोडीशी सुधारणा झाली असून दोन हजार रुपयांपर्यंत बाजारभाव मिळतोय. pm kisan योजनेबाबत आली आनंदाची बातमी. आता याच महिन्यात तुम्हाला pm किसानचे पैसे मिळणार असल्याची बातमी आता समोर आलेली आहे. त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाहीये. मात्र आता तुम्हाला पैसे मिळवण्यासाठी सरकारने एक माहिती दिलेली आहे. तीन कामे शेतकऱ्यांना आता लवकरात लवकर करून घेण्यासाठी सांगितले आहेत. हे प्रत्येकाने कामे आता करणं गरजेचं आहे. यातील पहिलं काम म्हणजे ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी करून घ्या, कारण आता या महिन्यात कोणत्या क्षणी आता पैसे जमा तर होणारच आहेत. दुसरं काम सांगितलं आहे ते म्हणजे आधार लिंक देखील करायचं आहे. मोबाईल नंबरशी लिंक करून देखील ठेवा, जेणेकरून तुम्हाला हप्ता जसा वाटप सुरू होईल तसे पैसे बँक खात्यात येऊन जातील. तिसरं काम म्हणजे आता तुम्हाला जे आहे ती फार्मर I D काढायची आहे. आता प्रत्येकाने फार्मर I D काढणं गरजेचं आहे. बऱ्याच जणांनी अद्याप काढली नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या, हप्ता लगेच मिळेल.
किरकोळ कारणावरून नाकारले पीक कर्ज. राष्ट्र आता राज्यात राष्ट्रीयकृत बँकांनी किरकोळ कारणावरून शेतकऱ्यांचे पीक कर्ज नाकारल्याची बातमी आता समोर आलेली आहे. सध्यास्थितीला शेतकऱ्यांना पीक कर्जाची गरज तर आहे, मात्र काही ठिकाणी पीक कर्ज देण्यासाठी विलंब केला जात आहे. प्रधानमंत्री रमाई आवास योजनेत हप्ते थकले, घरकुल बांधकामाला अडथळा, अनुदान देण्याची मागणी. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे देखील काही ठिकाणी निवेदन बघायला मिळत आहे. लवकरात लवकर आता घरकुलाचे हप्ते देण्यात यावे अशी देखील मागणी आता करण्यात येते. अर्धा कांदा चाळीत सडला तर उर्वरित मातीमोलच झाला. सध्यास्थितीला कांद्याला कमी दर काही ठिकाणी मिळत आहे. सध्यास्थितीला चांगला बाजारभाव मिळावा अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. सध्यास्थितीला जर विचार केला तर एक हजार पाचशे ते जास्तीत जास्त दोन हजार रुपयांपर्यंत कांद्याचे बाजारभाव आहेत. अद्याप तरी चांगला बाजारभाव मिळत नसल्याचे चित्र. खानदेशामध्ये उष्णतेने लांब आता सध्यास्थितीला लांबला केळी काढणी हंगाम. एकंदरीत विचार केला तर खानदेशामध्ये उष्णतेमुळे काढणीसाठी आता केळी हंगाम लांबलेला आहे. उष्ण तापमानामुळे अशी माहिती आता समोर आलेली असून लांबणीवर. चौऱ्याऐंशी टक्के पेरण्या पूर्ण, सोयाबीन क्षेत्र वाढले, कापसाचे क्षेत्र घटले. सध्या स्थितीला चौऱ्याऐंशी टक्के पेरण्या पूर्ण झाल्यात. मात्र यामध्ये विचार जर केला तर सर्वाधिक क्षेत्र हे सोयाबीनचे बघायला मिळालेले आहे, तर कापसाच्या क्षेत्रामध्ये घट झाल्याचं समोर आलेलं आहे. आता सोयाबीनकडे शेतकरी जास्त वळतानाचं चित्र दिसत आहे, आता कापसाकडे दूर. सातबारा अद्ययावतच नाही, शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहणार. शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्याचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत, कारण आता सरकार पीक विमा प्रत्येक बऱ्याच शेतकऱ्यांना आता वाटप करणार आहे. ज्यांच्या बँक खात्यात पीक विमा जमा झाला नाही आता त्यांना देखील पीक विम्याची रक्कम मिळून जाईल. मात्र आता सातबारा अद्ययावत केलाय का नाही ते देखील लक्षात घ्या. तसेच आता एकंदरीत पीक विमा पण यावेळेस नक्की भरून ठेवा, जेणेकरून पुढे चालून देखील पीक विमा मिळेल. एकतीस जुलैपर्यंत आता मुदत पाहायला मिळत आहे. आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा येणार आहे. अजून बरेच जिल्हे आहेत. दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा परभणी आहे. परभणी जिल्ह्यात देखील पीक विम्याची कोट्यवधी रुपयांची रक्कम आता वाटप केली जाणार आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा वाटप केला जाणार आहे पुढे जिल्ह्यांची नावे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटमध्ये सांगा. पीक विमा योजनेला बीडसह राज्यात थंड प्रतिसाद. राज्यात आतापर्यंत पावणे बारा लाखच अर्ज पाहायला मिळत आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावेळेस अर्ज थोडेसे कमी दिसून आलेले आहेत. अद्याप तरी चांगले पीक विमा काढण्यासाठी शेतकऱ्यांची गर्दी नाहीये. शेतकरी मित्रांनो, पीक विमा काढणं देखील गरजेचं आहे, जेणेकरून पुढच्या वेळेस जर पावसाने काही नुकसान झालं तर तुम्हाला पीक विमा नुकसान भरपाईचा लाभ मिळू शकतो. पुढे चालून काही ना काही फायदा होऊ शकतो, त्यामुळे पीक विमा काढा. मोठी बातमी आहे आता सध्या स्थितीला समोर आली आहे. गेल्या खरीप हंगामातील खरेदी केंद्र शेतकऱ्यांची नोंदणी जाहीर करा, सध्या स्थितीला बेस यांची मागणी आहे. जिल्हा पणन अधिकाऱ्यांना निवेदन देखील देण्यात आलेले आहे. गेल्या खरीप हंगामातील खरेदी केंद्र शेतकऱ्यांची आता नोंदणी जाहीर करा असं स्पष्टपणे यामध्ये सांगण्यात आलं.
अखेर पीक विमा नुकसान भरपाई वाटप होणारे पुढील क्रमांकाचे तालुके आता जाहीर झालेले आहेत. कोणत्या तालुक्याला किती रुपये आता वाटप सुरू होत आहे लक्षात घ्या. यामध्ये तुमच्या तालुक्याचे जिल्ह्याचे नाव असेल तर तुम्हाला कोणत्या क्षणी पीक विमा येऊन जाईल. काहीला पंधरा हजार, काहींना वीस हजार रुपये देखील मदत आता मिळणार आहे. आलेल्या माहितीनुसार आता जर विचार केला तर यामध्ये तालुक्याने हे पीक विमा वितरित आता झालेली शेतकरी संख्या देखील जाहीर झालेली आहे. आता बालगण तालुक्यात आठ हजार नऊशे नव्याण्णव शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे आता वाटप पूर्ण होत आलेलं आहे. शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. कळवण तालुका एक हजार आठशे शेतकरी, तर पेठ तालुक्यात साठ शेतकरी, चांदवड तालुका सोळा हजार दोनशे एकोणसत्तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटप आता सुरू झालेले आहे. त्यामुळे काळजी करू नका, पैसे वाटप हे आता मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतंय. महत्त्वाची बातमी, निराधारांच्या मानधनासाठी चक्रा, अर्ज मंजुरीसाठी सात आठ महिने विलंब, पंच्याण्णव अर्ज आता मंजुरीच्या प्रतीक्षेत. बहुजन मुक्ती पार्टीचे तहसीलदारांना आता निवेदन देखील देण्यात आले. महत्त्वाची बातमी आहे, शेतकऱ्यांची विम्याकडे पाठ. दोन हजार पंचवीस चौदा जुलैपर्यंत अकरा लाख सत्तेचाळीस हजार आठशे तेरा शेतकऱ्यांकडून विमा बघायला मिळालेला आहे. सद्यस्थितीला राज्य सरकारची सुधारित पीक विमा योजना बघायला मिळत असून याकडे शेतकऱ्यांची या पीक विम्याकडे आपल्याला पाठ पाहायला मिळत आहे. अद्याप तरी बहुतांशी शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेलाच नाहीये. एकतीस जुलैपर्यंत आता मुदत आहे. एकतीस जुलैपर्यंत लवकरात लवकर पीक विमा भरून घ्या, जेणेकरून तुम्हाला चांगला फायदा होऊ शकतो. पीक विमा काढणे गरजेचे. कांद्याला भाव नाही, शेतकऱ्यांची निराशा. बांगलादेशच्या आयात बंदीमुळे कांदा उत्पादक आले संकटात. एकंदरीत जर विचार केला तर अद्याप तरी कांद्याला चांगला बाजारभाव मिळत नाही. नेमका बाजारभाव वाढणार तरी कधी, असा प्रश्न कांदा उत्पादकांकडून आता उपस्थित केला जात आहे. आता मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादक शेतकऱ्यांना फटका. शंभर मागास जिल्ह्यांसाठी धनधान्य कृषी योजना, दरवर्षी चोवीस हजार कोटींचा निधी, केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी छत्तीस योजनांचे एकत्रीकरण होणार. हरित ऊर्जेसाठी वीस हजार कोटी रुपये बघायला मिळणार. हवामान विभाग म्हणतो मुसळधार, पण जिल्ह्यात पडतोय तुरळक पाऊस. जिल्ह्यातील प्रमुख धरणातील पाणीसाठा अडुसष्ट टक्के, काही ठिकाणी पंचावन्न टक्के, काही बावन्न टक्के, तर काही ठिकाणी पन्नास टक्के. रोवण्यासाठी दमदार पावसाची प्रतीक्षा, केवळ वीस टक्केच रोवण्या झाल्या असल्याची माहिती. शेतकरी मित्रांनो, काळजी करू नका. आता पीक विम्याचे पैसे तर वाटप केले जाणार आहेत. पीएम किसान हप्ता देखील आता लवकर खात्यात येऊन जाईल, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाहीये. हे सर्व काही योजनांचा लाभ आता तुम्हाला शंभर टक्के सरकार देणारच आहे. अशाच योजना आता तुमच्यासाठी सुरू पण राहणार आहेत. तसेच आता पीक विमा योजनेसंदर्भात नुकसान भरपाई काय पैसे वाटप सुरू झाले तर लवकर बातमी दिली जाईल. त्यासाठी आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगू शकता. धन्यवाद.